नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. नवरात्रीच्या नऊ कविता किंवा नऊ माळेच्या नऊ कविता या सदराअंतर्गत मी आज पाचव्या माळेची कविता आपल्यासमोर सादर करणार आहे. या पाचव्या माळेला देवी स्कंद मातेची पूजा केली जाते आणि सोमवारी पाचवी माळ आल्यामुळे, म्हणजे प्रत्येक वर्षी नवरात्रात रंग बदलत जातात, सोमवारी ही पाचवी माळ आल्यामुळे आणि सोमवार हा चंद्राचा वार असल्यामुळे श्वेतवस्त्राला या दिवशी प्राधान्य दिलं जातं, म्हणजेच पांढरा रंग या दिवशी माता भगिनी पांढऱ्या रंगाची साडी घालतात. या पंचमीच्या स्कंद मातेची आख्यायिका अशी आहे की पूर्वी वज्रांग नावाच्या एका दैत्याने तपश्चर्या करून ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतलं आणि ब्रह्मदेव ज्यावेळेस प्रसन्न झाले आणि वरमाग म्हणाले त्यावेळेस त्यांना असा वर मागितला की म देवा, मला असा मुलगा व्हावा की त्यानं तीनही लोकावर राज्य करावं, त्याला कुणी जिंकू नये. आणि मग तथास्तु म्हणून ब्रह्मदेवाने वर दिला आणि या वज्रांग दैत्याला मुलगा झाला. हा मुलगा कलाकलाने वाढू लागला आणि तो त्याचे पराक्रम वरदानाप्रमाणे दावू लागला. तो कोणा हात नव्हता. होता होता तो अत्यंत बलाढ्य झाला. त्यानं सेना तयार केली आणि सर्व प्रदेश जिंकायला सुरुवात केली. देवाबरोबर युद्ध केलं आणि शेवटी त्यानं शंकराची प्रार्थना केली, शंकराची तपश्चर्या केली आणि शंकराला या वज्रांगाच्या मुलानं म्हणजे तारकासुरानं, त्याचं नाव तारकासूर, तारकासुरानं प्रसन्न करून घेतलं आणि असं वरदान घेतलं की मला कुणी मारू नये. शंकरानं सांगितलं, बाबा ज्याची निर्मिती झालेली आहे सृष्टीवर त्याला एक ना एक दिवस जावं लागतं, तर तुला मी वरदान असं देईल की तुला माझ्या मुलाशिवाय कुणी मारू शकणार नाही. मग त्या तारकासुराला वाटलं की शंकराचीच मी भक्ती करतोय, मग शंकराचा मुलगा मला कशामुळं मारील? त्याच्यामुळं तोही तयार झाला आणि मग त्यानं पुन्हा देवलोकांना त्रास द्यायला सुरुवात केली. इंद्राचं पद हस्तगत केलं, संपूर्ण देवलोकाला जर्जर करून सोडलं. घनघोर अशा प्रकारचं युद्ध झालं आणि देवलोक सगळे मिळून मग शंकर पार्वतीकडे गेले आणि याच्यातून काहीतरी पर्याय काढा, तुम्हीच वरदान दिलेलं आहे आणि तुमच्या मुलाच्या हातून याचा मृत्यू आहे. आणि म्हणून मग माता पार्वतीनं स्कंद मातेचा अवतार घेतला आणि स्कंद म्हणजे कार्तिक, कार्तिक स्वामीला स्कंद म्हणतात. तर कार्तिक स्वामी शंकराचा मुलगा जो ब्रह्मचारी होता त्या मुलाला या स्कंद मातेनं युद्धाचं प्रशिक्षण दिलं आणि मग स्वतःची शक्ती प्रदान करून कार्तिक स्वामीनं तारकासुराचा वध केला. हे जे झालं ते केवळ स्कंद मातेमुळं झालं आणि म्हणूनच आज स्कंदमातेची पूजा केली जाते अशी पुराणामध्ये आख्यायिका आहे. या पुराणावर हा श्रद्धेचा विषय आहे, ज्याच्या त्याच्या हा श्रद्धेचा विषय आहे. आपल्या समाजामध्ये अनेक नास्तिक लोकही आहेत, त्यांची श्रद्धा बसत नाही, त्यांची बुद्धी त्यांना लखलाभ. ज्यांची श्रद्धा असेल, ज्यांची भक्ती असेल त्यांनी याच्यावर श्रद्धा ठेवावी आणि माझी आज पाचव्या माळीची कविता ऐकावी. हो, आज देवीच्या मंदिरी गर्दी भक्तांची दाटली, श्वेतवस्त्र अंगावर स्कंद माता ही नटली. श्वेतवस्त्राची महती आहे शांतीचे प्रतीक, शांती सुक्ताचे पठन करता ती देवादिक. शंकराच्या वरदाने पूर्वी मातला सुर, युद्ध देवांच्या सोबत रुधिराचा वाहे पूर. आज देवीच्या मंदिरी गर्दी भक्तांची दाटली, श्वेतवस्त्र अंगावर स्कंद माता ही नटली. देवगुरु बृहस्पती तेव्हा भविष्य बोलती, मृत्यू तारकासुराचा आहे कार्तिकाच्या हाती. आई पार्वतीने रूप स्कंद मातेचे घेऊन पुत्र कार्तिकाला दिले सारे युद्धाचे शिक्षण. आज देवीच्या मंदिरी गर्दी भक्तांची दाटली, श्वेतवस्त्र अंगावर स्कंद माता ही नटली. ब्रह्मचर्य आश्रमात थोर पुत्र शंकराचा स्वामी कार्तिकाने केला वध तारकासुराचा. स्कंद पुराणात आहे अशा कथेचा आशय, माना अथवा न माना आहे श्रद्धेचा विषय. आज देवीच्या मंदिरी गर्दी भक्तांची दाटली, श्वेतवस्त्र अंगावर स्कंद माता ही नटली. स्कंद मातेच्या पूजेला घ्यावे कमळाचे फूल, करा केळीचा प्रसाद द्यावे हातात तांबूल. कथा देवीची लावून करा रात्री जागरण, दारी वाजवा संबळ भरा आनंदाने मन. आज देवीच्या मंदिरी गर्दी भक्तांची दाटली, श्वेतवस्त्र अंगावर स्कंद माता ही नटली. आणि या शेवटच्या ओळी, आज पाचव्या माळेला पूजायची स्कंद माता, आई प्रसन्न भक्ताची गोंधळाचे गीत गाता.
आज देवीच्या मंदिरी गर्दी भक्तांची दाटली, श्वेतवस्त्र अंगावर स्कंद माता ही नटली. सदानंदेचा उदयवस्तू बोल भवानी की जय. आई राजा उदय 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 उदय.